जय शिवराय मित्रांनो, मराठा युट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की Facebook वरून तुम्ही पैसे कसे कमवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत माहित नसेल की आपण जे फेसबुक ओपन केलेले आहे त्यामधून आपण पैसे कमवू शकतो. ते कसे कमवायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपल्याला एक सेटिंग करावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितले असेल की तुम्हाला हे करावं लागणार, ते करावं लागणार आहे. फक्त आपल्याला एकच सेटिंग करावं लागणार आहे आणि ते एक सेटिंग केल्यानंतर आपण जे काही व्हिडिओ टाकत असतो, म्हणजे मी इथे शेतामध्ये आहे, तर आपण शेतामध्ये कोणताही व्हिडिओ शूट करून आपण आपल्या ज्या Facebook वर इथे टाकू शकतो. म्हणजे प्रोफाईल मोड आहे ते आपले, तर ते प्रोफाईल मोडवर तुम्ही ते टाकू शकता. ते टाकायचे कसे हे तुम्हाला माहीतच असेल. आणि आपण जे रील्स तयार करतो, रील्स सुद्धा तुम्ही तयार करू शकता, रील्स मधून सुद्धा पैसे कमवू शकता आणि जे लॉंग व्हिडिओ आहे त्यातून सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. तर हे पैसे कसे कमवायचे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तुम्ही कमवू शकता. ते कमवण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक सेटिंग करावं लागणार आहे, ते आपण लगेच पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे पुढे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ येत राहील. त्यासाठी मित्रांनो या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री, व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला आपले फेसबुक ओपन करून ती सेटिंग कशी करायची आणि मित्रांनो पैसे कसे कसे मिळते हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्येच सांगून देतो. चला तर आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मित्रांनो, Facebook वरून आपल्याला पैसे कमवण्यासाठी फक्त आपल्याला एक सेटिंग करावं लागणार. ती सेटिंग कशी करायची मी तुम्हाला इथे लगेच सांगून देतो. त्यासाठी आपल्याला फेसबुक हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. तर मित्रांनो बघा, फेसबुक लाईट आपल्याला ओपन करायचे नाही, फक्त फेसबुकच ओपन करायचे. फेसबुक ओपन केल्यानंतर ते लॉगिन करून घ्यायचे. लॉगिन तुम्ही पहिले करेलच असेल. त्यानंतर मित्रांनो आपले जे प्रोफाईल तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे, त्या प्रोफाईल आपल्याला इथे क्लिक करायचे आहे. या प्रोफाईल क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे इथे सी डॅशबोर्ड तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो मी ऑलरेडी इथे हे सेटिंग करून घेतलेले आहे. तर मित्रांनो हे डॅशबोर्ड करण्यासाठी आपल्याला इथे एक प्रोफेशनल डॅशबोर्ड इथे तयार करावा लागणार आहे. ते हे तयार कसं करता मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये इथे सांगून देणार आहे. पण मित्रांनो तुम्हाला इथे फॉलोअर पाहायला मिळत आहे किती, 17K follower आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे पहिले तुमचे जे प्रोफाईल असेल तिथे फॉलोअर तुम्हाला पाहायला मिळणार नाही, तुम्हाला ते फ्रेंड पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो फ्रेंड असेल किंवा फॉलोअर असेल तर मित्रांनो ते दोन्ही मिळून इथे फॉलोअर्स तयार होईल आणि ते फॉलोइंग सुद्धा तुम्हाला ते दाखवत आहे. तर मित्रांनो हे करायचे कसे मी तुम्हाला सांगून देतो. तुम्हाला इथे जे आपले जे प्रोफाईल आहे तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे खाली 3 डॉट पाहायला मिळून जाईल. ते इथे मी फॉलोअर पहिलेच केलेले आहे, ते 3 डॉट पाहायला मिळून जाईल. इथे या 3 डॉटवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथे पाहायला मिळेल सर्चच्या खाली इथे शेवट पाहायला मिळेल टर्न ऑफ प्रोफाईल मोड. तर बघा इथे प्रोफाईल मोड मी पहिलेच इथे ऑन करून घेतलेलं आहे. तर बघ मित्रांनो, जर याच्यावर जर आपण इथे क्लिक केले तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे कंटिन्यू ऑप्शन पाहायला मिळेल. इथे कंटिन्यू क्लिक करून परत मित्रांनो कंटिन्यू करत करत जायचे. कंटिन्यू करत गेल्यानंतर मित्रांनो आपले जे प्रोफाईल सर्व मित्रांनो प्रोफेशनल डॅशबोर्ड आहे ते तयार होऊन जाईल. ते तयार झाल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हे प्रोफेशनल डॅशबोर्ड इथे पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो हे प्रोफेशनल डॅशबोर्ड इथे तयार झाले तर फक्त आपल्या यामध्ये काय करायचे, आपले जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ अपलोड करत राहायचे. व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मित्रांनो बघा इथे तुम्हाला खाली पाहिजे रील्सचे ऑप्शन पाहायला मिळेल, ते करून आपण आपले रील्स इथे ऍड करू शकता. किंवा मित्रांनो आपले जर पोस्ट ॲड करायचं असेल ते पोस्ट सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. तर पोस्टचे ऑप्शन इथे पाहायला मिळून पोस्ट आहे ती इथे तुम्ही इथे पोस्ट टाकू शकता. बघा, अशा प्रकारे पोस्ट टाकून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपले जे आपण दररोज जे फोटो व्हिडिओ ते टाकत असतो ते टाकत राहायचे की मित्रांनो आपल्याला लॉंग व्हिडिओ जास्त टाकायचे, कारण आपला वॉच टाइम इथे भरत असतो. तर मित्रांनो, जे टर्म आणि कंडिशन मध्ये ते सांगून देतो, कारण याच्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे डॅशबोर्डवर क्लिक करायचे आहे. डॅशबोर्डवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे मॉनिटेशन ऑप्शन पाहायला मिळतं. मॉनिटेशन आपल्याला क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा की मित्रांनो मी सबस्क्राईब इथे भेटलेलं आहे. तर खाली आपल्याला इथे काय याचे इन स्ट्रीम ॲड ऑप्शन पाहायला मिळत आहे. हे इन स्ट्रीम ॲडवर क्लिक केल्यानंतर बघा इथे क्रायटेरिया तुम्हाला इथे पाहायला मिळते. ते 5 क्रायटेरिया आपल्याला कंप्लीट करावं लागणार असते. ते क्रायटेरिया आपल्याला ते कंप्लीट करायचे. बघा पहिले एलिजिबल कंट्री, ती कंट्रीमध्ये आपण आहेच. आणि इथे पॉलिसी कनेक्ट काय कनेक्ट मॉनिटेशन पॉलिसी, ही पॉलिसी आपल्याला इथे ऑन करावं लागणार आहे. ती ऑन पहिलेच असते. फक्त आपल्याला यामध्ये काय करावं लागणार आहे, इथे पहिले आपले जे फॉलोअर आहे ते 5000 फॉलोअर आपले इथे कंप्लीट करावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे 60 दिवसामध्ये तुम्हाला 60,000 मिनिट इथे वॉच टाइम इथे कंप्लीट करावं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 30 दिवसामध्ये 5 लॉंग व्हिडिओ इथे टाकावं लागणार आहे. लॉंग व्हिडिओ म्हणजे इथे मोठाले व्हिडिओ आपल्याला इथे टाकावं लागणार आहे. ते 5 व्हिडिओ तुम्ही इथे टाकू शकता कारण 30 दिवसामध्ये. त्यानंतर मित्रांनो आपला वॉच टाइम आहे, ते वॉच टाइम तुम्ही इझिली इथे अर्न करू शकता. आणि फक्त फॉलोअर आहे, फॉलोअर आपले 5000 कंप्लीट करायचे. ते कंप्लीट केल्यानंतर ऑटोमॅटिक याच्यातून मित्रांनो तुम्हाला मॉनिटेशनसाठी ते ऑप्शन येऊन जाईल. इथून तुम्ही पैसे कमवू शकता. आणि बोनस म्हणजे तुम्हाला ते बोनस ऑप्शन भेटले तर बोनस सुद्धा तुम्ही इथे बोनसमध्ये सुद्धा पैसे कमवू शकता. इनस्ट्रीम ॲड म्हणजे मित्रांनो जर तुम्ही मोठे व्हिडिओ टाकले तर त्यामध्ये ॲड येत असते. जसे आपल्या टीव्हीवर ॲड येते तसे ॲड येते, ते ॲडचे पैसे तुम्ही इथे कमवू शकता. आणि इथे वरती तुम्हाला पाहायला मिळेल ॲड अँड रील्स, म्हणजे ते आपण रील्स बनवतो तर रील्स बनवल्यानंतर हे जे ऑप्शन तुम्हाला येत असेल तर रील्स बनवल्यानंतर रील्समध्ये काही ॲड असते, ते रील्सचे सुद्धा आपले ते पैसे मिळत असते. अशा प्रकारे हे तुम्ही ऑप्शन तुम्हाला ते पाहायला मिळते. इथून तुम्ही आपले स्वतःचे पैसे इथे कमवू शकता आपले प्रोफाईल मोडून, कारण काही जणांनाही माहित नसेल तर अशा प्रकारे सेटिंग करायची फक्त मित्रांनो आणि आपले व्हिडिओ टाकत राहायचे. व्हिडिओ टाकत राहिल्यानंतर मित्रांनो हे जे सर्व आहे ते इथे कंप्लीट होऊन जाईल. ते कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही ते फक्त चेक करत राहायचे की आपले ऑप्शन कोणते आले आहे किंवा नाही. तर स्टार्टचा ऑप्शन तुम्हाला ऑटोमॅटिक इथे पहिले मिळून जाईल. तर ते ऑटोमॅटिक मिळाल्यानंतर मित्रांनो ते सुद्धा आपल्याला इथे म्हणजे इनेजेबल करून घ्यायचे. ते इनेजेबल कशी करायची मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगून देईन. पण मित्रांनो तुम्हाला आता कळले असेल की आपण डॅशबोर्ड ओपन करून आपले स्वतःचे व्हिडिओ टाकून आपण इथे आपल्या फेसबुकवरून स्वतःच्या प्रोफाईलवरून आपण पैसे कमवू शकतो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटू मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.